आधी मयुरी आणि नंतर वैष्णवीचा छळ करण्याच्या यादीमध्ये हगवणेंच्या करिश्माचा पहिला नंबर लागतोय असा आरोप मयुरी जगताप म्हणजेच वैष्णवीच्या मोठ्या जावेने केलाय. मयुरीच्या म्हणण्याप्रमाणे करिश्मा सगळ्यांवरती दादागिरी करायची. घरात कुणी काय करायचं हे तीच ठरवायची. एवढंच नाही तर घरातल्या सुनांनी म्हणजेच मयुरी आणि वैष्णवीनी कोणती साडी नेसायची हे सुद्धा तीच सांगायची. थोडक्यात काय तर हगवणेंच्या घरामध्ये ती म्हणेल तीच पूर्व दिशा होती. तिला कधीच लग्न करायचं नव्हतं. त्यामुळे वयाच्या चौतीसाव्या वर्षात सुद्धा ती अविवाहित आहे. शिवाय आत्ताही हगवणेच्या घरात राहूनच तिचा माज दाखवतीये असा तिच्यावरती आरोप होत आहे. ज्या घरात वैष्णवीचा मृत्यू झाला त्या घरात सुरुवातीपासूनच नणंद आणि सासूची सत्ता राहिली आहे. पण यात खरी विलन ठरली आहे ती ही करिश्मा हगवणे. ती दोन्ही भावंडापेक्षा पाच वर्षाने मोठी होती. त्यामुळे भावांच्या संसारात कायमच तिची लुडबुड असायची. पण मित्रांनो, पिंकीताई म्हणून जग जाहीर असलेली ही करिश्मा कोणी साधीसुधी नाहीये. तिचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांबरोबर चांगलेच संबंध असल्याचे कळतायत. त्यात तिने तिच्या साडीच्या दुकानाच्या ओपनिंगला अजित पवारांच्या पत्नीला म्हणजेच सुनेत्रा पवार यांना बोलावलेलं होतं. शिवाय तिचे सुप्रिया सुळे मॅडम आणि शरद पवार साहेब यांच्यासोबतही फोटोज आहेत. त्यामुळे हाडाची विलन अशी ओळख झालेल्या या करिश्माने आणखीन काय काय करिश्मा केलाय ते जरा मी तुम्हाला ह्या माहितीतून सविस्तर सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून हुंड्यांसाठी सासरच्यांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून vaishnavi hagwane हिने गळफास घेतल्याने पुण्यासह राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. त्याचबरोबर गदारोळ माजल्यानंतर सात दिवस फरार असलेल्या सासऱ्याला आणि दिराला काल म्हणजेच शुक्रवारी पोलिसांनी ताब्यात घेतलं. पहाटे साडेचार वाजता बावधन पोलिसांनी ही अटकेची कारवाई केली आहे. दरम्यान सासरा आणि अजित पवार गटाचा बडतर्फ पदाधिकारी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुल मुलगा निवांत मटणावरती ताव मारत असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये सुद्धा समोर आले. सोबतच सुनेचा हुंडाबळी घेणाऱ्या हगवणेशी फरार असताना अक्षरशः ब बर्दाश्त ठेवली गेली असंही कळतंय. फरार असताना तो सात दिवस पुण्याहून सातारा, सातारा ते बेळगाव मार्केटपर्यंत मोकाट फिरत होता. यावेळी राजेंद्र हगवणेला थार, बेलोने, ब-, ब-, बलेनो या गाड्या सुद्धा पुरवल्या जात होत्या. तो जाईल तिथे मित्रमंडळांनी आपली फार्म हाऊस घरं त्याच्यासाठी उघडल्याचं समोर येतंय.
मात्र त्याच्या सगळ्या कड्या जेव्हा पार मोडकळीस आल्या तेव्हा मात्र त्याचे पळण्याचे मार्ग संपले आणि अखेर तो पोलिसांच्या तावडीत आहे. सोबतच नवरा शशांक, सासरा राजेंद्र, सासू, दीर आणि जिने तिचा काळा करिश्मा दाखवला अशी पिंकीताई उर्फ करिश्मा हगवणे यांना सुद्धा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर मित्रांनो, आधी गळफास आणि आता हत्येच्या दिशेने प्रवास सुरू असलेल्या या प्रकरणामध्ये सगळ्यात जास्त चर्चा कोणाची झाली असेल तर ती आहे वैष्णवीची नणंद पिंकीताई उर्फ करिश्मा हगवणे. यामुळे ही करिश्मा हगवणे नेमकी आहे तरी कोण, तिची एवढी पोच कशी काय, वयाच्या पस्तीशीत असली तरी तिने लग्न का केलं नाही, भावांच्या संसारात लुडबुड का करत होती, असे सगळेच प्रश्न या निमित्ताने पडतायत. यात वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी हिने सुद्धा या करिश्मा हगवणेवरती चांगलेच आरोप केलेले आहेत. यामध्ये वैष्णवीचा सर्वाधिक छळ नणंद करिश्मा हिनेच केल्याचं कळत आहे. केवळ वैष्णवीच नाही तर मयुरी जी सुशीलची बायको होती तिचा सुद्धा अशाच प्रकारे मारहाण करून छळ करण्यात आल्याचं मयुरीने सांगितलंय. मयुरीच्या म्हणण्यानुसार करिश्माने तिला सगळ्यात जास्त त्रास दिला. राजेंद्र हगवणे आणि लता हगवणे यांचं पहिलं अपत्य ही करिश्मा आहे. सध्या ती पस्तीस वर्षाची आहे तरी सुद्धा अविवाहित आहे. तिची पिंकीताई म्हणून ओळख आहे. हीच हीच पिंकीताई दोन्ही भावांपेक्षा वयानं मोठी आहे म्हणून घरात तिचीच सत्ता. घरात कुठलीही गोष्ट करायची असेल तर तिला विचारायचं. सुनांनी कोणत्या साड्या नेसायच्या, त्यांनी काय खायचं, घरात कोणती भाजी बनवायची हे सुद्धा याच मॅडम ठरवतात. घरातील सगळे व्यवहार ननन ननंद ठरवत होती. एका प्रकारे घरात फक्त करिश्माचीच सत्ता होती असाही आरोप होतोय. करिश्मा हगवणेने लग्न केलं नव्हतं, तिला लग्न सुद्धा करायचं नव्हतं. हगवणे कुटुंबावरती तिला कायमचा कंट्रोल हवा होता. ती दोनही भावंडांपेक्षा पाच वर्षांनी मोठी होती, त्यामुळे भावांच्या सर्व संसारात कायमच तिची लुडबुड असायची. हगवणे कुटुंब लेकीला फुलासारखं जपायचं आणि हिच्या सांगण्यावरून सुनांचा प्रचंड छळ करायचं, अशी माहिती मयुरी जगताप हिने दिलेली आहे. करिश्मा ही पेशा पेशाने एक फॅशन डिझायनर असल्याने लक्ष्मी तारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केलेली होती. या दरम्यान तिचे अनेक राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचं सुद्धा कळतंय. सुरुवातीला ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय असताना करिश्मा बऱ्याच आंदोलनामध्ये दिसलेली होती. शरद पवार साहेब, सुप्रिया सुळे मॅडम अशा राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांसोबत तिचे फोटो सुद्धा आहेत. लक्ष्मी तारा या तिच्या कपड्यांच्या दुकानाच्या उद्घाटनासाठी सुनेत्रा पवार मॅडम यांना बोलवलं होतं. याचाही व्हिडिओ व्हिडिओ सोशल मीडियावरती आहे. यात सुप्रिया सुळे यांना सुद्धा आमंत्रण होतं, परंतु त्या काही कारणास्तव आल्या नव्हत्या. तिचा मित्र परिवार सुद्धा चांगला मोठा आहे. तिच्या काही निकटवर्तीयांच्या म्हणण्यानुसार ती अत्यंत मनमिळा मिळाळू आणि शांत होती. पण आत्ताच्या घटना पाहता चार चौघात हसून खेळून राहणाऱ्या करिश्माचं घरात हे भलतंच रूप असेल हे कोणालाच वाटलं नाहीये. करिश्माचा पूर्ण कुटुंबावरती ताबा होता, त्यामुळे साहजिकच घरातील सगळेच निर्णय तिच्या हाती होते.
यातून वैष्णवी आणि मोठी सून मयुरी या एकाच छताखाली राहत असताना सुद्धा करिश्माने त्यांना कधीच एकमेकींशी बोलू दिलं नाही आणि भेटू सुद्धा दिलं नाही. मयुरीला सुद्धा करिश्माने घाणेरड्या शिव्या देत मारहाण केलेली होती. वैष्णवीने सुद्धा या प्रकरणात तक्रार दाखल केलेली होती. मात्र हगवणे कुटुंबाला सोडून ती माहेरी सुद्धा निघून गेली होती. मयुरी या जाचाला निसटली, पण करिश्माने हेच वैष्णवी सोबत केलं. वैष्णवीला घालून पाडून बोलणं, शिव्यागाळी करणं, आईसोबत मिळून मारहाण करणं हा सगळा प्रकार एक मुलगी असताना सुद्धा ती करत होती. समोर आलेल्या माहितीनुसार वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी करिश्माने तिला धमकावलेलं होतं. गरोदर असताना उन्हात उभं केलं होतं, तिच्या अंगावरती थुंकलेली होती, तिला मारहाण केलेली होती. नंतर माहेरी मारत आणून सोडलं होतं. माहेरी आणताना सुद्धा गाडीत वैष्णवीला मारहाण केली. वैष्णवीच्या मृत्यूवेळी सुद्धा तिचं शरीर मारहाणीमुळे पूर्ण काळं निळं पडलेलं होतं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं दहा महिन्याचं बाळ ज्या निलेश चव्हाणकडे ठेवलेलं होतं तो निलेश सुद्धा ते करिश्माचा मित्र आहे. सुरुवातीला तो शशांकचा मित्र असल्याचं बोललं जात होतं, पण मयुरीच्या म्हणण्यानुसार तो करिश्माचा मित्र आहे. त्याचे अनेक त्याचे सुद्धा अनेक कारनामे समोर आलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर करिश्माने स्वतःचं लग्न केलंच नाही, पण दोन्ही भावांचा संसार सुद्धा तिने होऊ दिला नाही आणि यामुळेच मयुरी घर सोडून गेली होती. तर वैष्णवीने थेट जगच सोडलंय. यामुळे या करिश्माला कलयुगातील शूर्पणखा म्हटणं वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, करिश्मासारख्या शूर्पणखांना काय आणि स सगळ्याच हगवणे कुटुंबाला नेमकी काय शिक्षा व्हायला हवी? या सर्व माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुमचे काय म्हणणे आहे, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.